हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे शाबुदाना आहे बघा भिजवलेला. काल चतुर्थी होती ना, थोडा शाबुदाना शिल्लक राहिला, म्हणजे त्याच्या वाफेच्या पापड्या करून दाखवाव्या. आता हो का थोडाच आहे, एक वाटी भरच आहे शाबुदाना, छोट्या वाटीवर. आता हो का ह्याच्यामध्ये केशरी फुड कलर घातलाय, जीरे घातलेत, मीठ घातले. ह्याच्यामध्ये हिरवा फुड कलर घातलाय, जीरे घातलेत, मीठ घातले. ह्याच्यामध्ये ना लाल फुड कलर घातलाय, जीरे घातलेत आणि मीठ घातले. आणि हे पांढरे, ह्याच्यामध्ये थोडी मिरची, ह्याच्यामध्ये पण सगळ्यामध्ये मिरची घातली बरं का लाल. ह्याच्यामध्ये थोडी मिरची, जिरे आणि मीठ घातले. दोन दोनच पापड्या होणार आहेत छोट्या. हो का, ह्यात इडली कुकर घेतले, ह्याला इथं तेल लावते आणि त्याला वाफ देऊन कुकरला आणि त्याच्यामध्ये पापड्या वाफायला ठेवते. हे पापड्या ना तुमच्या फॅनमध्ये पण वाळतात बरं का, जास्त ह्याला हे लागत नाही, फक्त पापडी पातळ करावी लागते. जास्त जाड केली तर फॅनमध्ये वाळत नाही. माझ्याकडं नवं कुकर आणलं आहे पण खूप मोठं आहे, त्याच्यापेक्षा हे लहानातच करून घ्यावं म्हणलं, थोडंसं करायचं म्हणून. आता हो का इथं पाणी गरम ठेवलं आहे इंडक्शनवर, हे लागत नाही इंडक्शनला, ह्याला गॅसवर ठेवावं लागतं. आता हो का छोटंसं आहे कुकर माझं, हे का ह्याच्यात प्लेट आहे, नवं आणलं आहे स्टीलचं पण खूप मोठं आहे आणि ते 14 इडलीचं आहे. आता ह्याच्यामध्ये काय आहे, त्या दोन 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 म्हणलं तर दोनच पात्रामध्ये होणार आहे. त्या फक्त वाफेवरच्या करायच्यात आणि करायच्या. आणि ते काय करायचं, एक प्लॅस्टिक कवरला थोडं तेल लावायचं आणि ते त्या तेलामध्ये, तेलाच्या प्लॅस्टिक कवरवर वाळायला ठेवायच्या फॅनमध्ये. आज फॅनमध्ये ठेवायच्या, उद्या उन्हामध्ये ठेवायच्या. आता हे वाफेच्या करायच्यात आपल्याला फक्त, ह्याला काही दुसरं करायचं नाही, शिजवायचं नाही, काही नाही. ह्या कुकरमध्ये पाणी ठेवायचं आणि ह्याला तेल लावून वाफेवर पापड्या ठेवायच्या. आता हे बघा ह्याच्यामध्ये तेल लावून ह्याच्यामध्ये बघा लहान लहान थापलेत बरं का, ते आपण वडे कसे करतो तसे थापून ठेवले. आता हे थंड झाल्याशिवाय निघत नाहीत बरं का. थंड झाल्यावर हे काढून एखाद्या प्लॅस्टिक सीटवर वाळू घालायच्या आणि सकाळी उन्हामध्ये घालायच्या. आता हे बघा हे केशरी कलर आहे, हे मिरची आहे फक्त बरं का, पांढऱ्या साबुदाण्यामध्ये. हे लाल कलर आहे आणि हे हिरवा कलर आहे. ह्याच्यामध्ये मी पांढरंच करायचं म्हणून विचार केला होता, पण परत मिरची टाकली, आता ते डार्क कलर झाला ना. नाहीतर ह्या तीन कलर बरोबर पांढऱ्या दोन पापड्या केल्या असत्या ना तर कलर कॉम्बिनेशन खूप छान झालं, जमलं असतं त्याचं. आता बघा हे काय करते, आता ह्याला ना हे बघा कुकरमध्ये पाणी गरम झालंय, आता ह्याच्यामध्ये ठेवते मी हे. अगोदर हे ताटल्या बघून ठेवाव्या लागतात ना. आणि आता हे असं ठेवलंय ना तर आता हे तिरपा ठेवायचा बरं का, ह्या वेजावर यावं लागतंय. त्या पापडीवर पापडी जर आली तर चांगलं शिजून येत नाही. म्हणून आता हो का, आता हे वेज आहेत ना तर हो का ह्या वेजावर पापड्या याव्या अशा. हो का, आता हे खालचे वेज आहेत ना त्याच्यावर पापडी यावी अशी, म्हणजे खालची पण पापडी चांगली वापती आणि वरची पण पापडी चांगली वापती बरं का. हो का, असं यावं लागतंय. हो का, कसं घेतलंय मी, हो का असं हे वेज आहेत ना खालचे त्याच्यावर पापडी आहे.
हे अशा ट्रिक्स लक्षात ठेवाव्या लागतात, नाही तर एकसारखं ठेवलं तर त्याच्यामध्ये बघा हे होते, पाणी चांगलं गरम झाले आता. हे बघा वापण्यासाठी मी ह्याला शिट्टी बिट्टी काय घ्यायची नाही, ह्याला वापायला जवळजवळ 15 मिनिट लागतील बघा आणखी शाबुदाना सगळा वापायला. आता काय गरम ठेवलंय. आता हे चांगलं वापलं की एका ताटामध्ये वगैरे काढून टाकायचं, नाहीतर प्लॅस्टिक शीटवर काढायचं. ताटामध्ये बी तेल लावून काढलं तर जमतंय. मी खूप केल्यात बरं का, हे तुम्हाला दाखवण्यासाठी आणखीन थोडं शाबुदाना राहिला होता म्हणून केलं. माझ्याकडे खूप केल्यात वाळवणाला, आणि याला वाळायला काही उशीर लागत नाही, खूप लवकर वाळत आहे. आता हे काही 8 पापड्या तुम्ही पांढऱ्या पण कलरच्या करू शकता बरं का, काहीच कोणता कलर नसला तुमच्याकडे अवेलेबल टाकायचा नसला तर पांढऱ्या पण करू शकता, पण मीठ टाका बरं का. मी एकदा कधी खूप पापड्या केल्या आणि त्याच्यामध्ये मीठच टाकलं नाही, मग तळून वरून त्याला मीठ मिरची टाकून मसाल्याची पापडी केली मी बरं का. म्हणून सांगते तुम्हाला, मीठ विसरू नका. मीठ जर विसरलं तर पापडी चांगली लागत नाही, परत मग त्याला मसाल्याची पापडी करावी लागते. तळायचं आणि वरून मीठ मिरची टाकायची. आता हो काही छान शिजले, पण आणखीन गार झालेलं नाही. गार झाल्यावर मी जेव्हा प्लॅस्टिक शीटवर नाही तर ताटामध्ये काढन तेव्हा तुम्हाला दाखवून बरं का. हो का, खूप सुंदर झाले हो का, ट्रान्सपरंट झाले सगळा शाबुदाना. बघितलं का हो, किती छान काचासारखा शाबुदाना दिसायला. तुम्ही ही प्लेटमध्ये छोट्या छोट्या प्लेटमध्ये पण करू शकता बरं का. वाफेवर चाळणी ठेवायची, चाळणीमध्ये छोट्या छोट्या प्लेटला तेल लावायचं आणि त्याच्यामध्ये करायचं. आता हे गार होते, आता गार झालं की निघतात बरं का, तोपर्यंत निघत नाही. तर आपण काढायला गेले की हाताला शाबुदाना चिटकून सगळा शाबुदाना खराब होतो. आता हे काय गार झाल्या आता मी प्लॅस्टिक शीटवर काढायला बरं का एका ताटामध्ये. आता हे काय ह्याला पाण्याचा हात लावायचा असा, आणि हो का अशी काढायची पापडी. हो का अशी निघती, अशी वाळू घालायची. एका वेळेस राहिलं काही तर त्याला चिटकवून टाकायचं असं. ह्या जाडच असतात बरं का, ह्या जास्त पातळ नसतात. हो का अशी ह्याच्यामधून काढायची आणि या प्लॅस्टिक शीटवर वाळू घालायची. हो का अशा वाळू घालायच्या आणि सकाळी उन्हाला ठेवायच्या. ताटामध्ये बी निघतात बरं का, ताटामध्ये बी चांगल्या निघतात. आपल्या प्लॅस्टिक शीटवर घातलं तर आपल्याला कटकट राहत नाही ना काढायची, चिटकली तर एखाद्या वेळेस. हो का बघ, गार झाल्याशिवाय निघत नाहीत त्याच्यामधून. ते गरम असतात ना हाताला शाबुदाना चिटकतंय. ह्याच्यापेक्षा जास्त पातळ करू नका, हे उन्हाने वाळून छान पातळ होतात बरं का. परत माझी जरी साबुदाण्याची वाफेवर शिजवलेली पापडीची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही वाफेवर शिजवलेली साबुदाण्याची पापडीची रेसिपी कशी वाटली. तुम्ही एका मोठ्या ताटामध्ये असं खाली मोठं भांडं ठेवून त्याच्यावर मोठी चाळण ठेवून त्याच्यावर छोट्या छोट्या प्लेटामध्ये करू शकता बरं का, भरपूर होत्या त्याच्यावर सुद्धा केल्या तर.
माझी जर ही रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.